जय हो शेतकरी मित्रांनो, नमस्कार, राम राम. शेतकरी मित्रांनो, आज 8 मे वार बुधवार आणि बुधवारच्या दिवशी दुपारच्या क्षणाची या घडीची सर्वात ताजी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी आला असाल तर 100% हा व्हिडिओ पूर्ण बघा. या व्हिडिओच्या माध्यमातून चाकण आणि मनमाड या ठिकाणावरून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी दिलासादायक बातमी येताना दिसत आहे. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न लावता सुरुवात करूया आपल्या ताज्या बातमीला. परंतु आपणास विनंती करतो, आपण अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल आपले सबस्क्राईब करून नक्कीच घ्या. चला तर सुरुवात करूया. एकदा आपण बातमी बघू. कांदा, तोतापुरी कैरी व लसणाचे भाव कडाडले. चाकण बाजारात बटाट्याची आवक व भावही स्थिर. मेथीची आवक वाढूनही भाव तेजीत. मित्रांनो, कांद्याबाबत सविस्तर बघू. मित्रांनो, चाकण खेड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या चाकण येथील महात्मा फुले मार्केट यार्डमध्ये हिरवी मिरची, कांदा, तोतापुरी कैरी व लसणाचे भाव कडाडले आहेत. कांद्याची भरपूर आवक होऊनही भावात मोठी वाढ झाली आहे. बटाट्याची आवक व भावही स्थिर राहिले. फळभाज्याच्या बाजारात टोमॅटो, कोबी, हिरवी मिरची, वाटाणा, गाजर व शेवग्याच्या भावात वाढ झाली. पालेभाज्याच्या बाजारात सुद्धा मेथीची आवक वाढूनही भाव तेजीत राहिलेले. मित्रांनो, तसा जर विचार केला तर चाकण येथील बाजारात कांद्याची एकूण आवक 2600 क्विंटल झाली. गेल्या आठवड्याच्या तुलनेत ही आवक 100 क्विंटलने वाढूनही भावात 500 रुपयाची उच्चांकी वाढ झाली. कांद्याचा कमाल भाव 1500 रुपयावरून 2000 रुपयावर जाऊन सध्या पोहोचलेला आहे. मित्रांनो, मनमाडला 35 दिवसानंतर कांद्याचे लिलाव पुन्हा एकदा सुरू होताना दिसत आहे. शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी. पुढे आपण आज काय भाव गेले ते आपण बघणार आहे. व्हिडिओ पूर्ण बघा. मित्रांनो, मनमाड गेल्या 35 दिवसापासून मनमाड कृषी उत्पन्न बाजार समितीत ठप्प असलेले कांदा, मका यासह अन्य कृषी उपजांचे लिलाव सोमवारी सुरू झाले. व्यापार व बाजार समितीत याबाबत सर्वसामान्य तोडगा निघून लिलाव सुरू करण्याचे निश्चित करण्यात आले आहे. केंद्र सरकारने कांदा निर्यात बंदी उठवल्यानंतर कांद्याचे भाव वाढू लागले असतानाच बाजार समिती सुरू होत असल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण आहे. गेल्या 35 दिवसापासून मनमाड शहरातील बाजार समितीत कांदा, मका इत्यादीचे लिलाव बंद होते. व्यापाऱ्यांनी बाजारपट्टीमधून हमाली, वराई, तोलाई इत्यादीची रक्कम कापण्यास नकार दिला होता. त्यामुळे लिलाव प्रक्रिया ठप्प झाली होती. दरम्यान कांदा निर्यात बंदी उठल्यानंतर व जिल्ह्यातील काही बाजार समिती सुरू झाल्यानंतर बाजार समिती संचालक व व्यापाऱ्यावर लिलाव सुरू करण्यासाठी दबाव होता. त्यानंतर आता चर्चेतून सर्वसामान्य तोडगा निघालेला आहे. मित्रांनो, आजच्या बाजारभावाचा विचार केला तर आज वाई 15 क्विंटल आवक होऊन 2300पर्यंत कांद्याला मार्केट मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती खेड चाकण 3300 क्विंटल कांद्याची आवक होऊन जास्तीत जास्त 2000पर्यंतचा दर मिळताना दिसत आहे. त्यानंतर पुढील बाजार समिती कल्याण नंबर 1च्याच कांद्याला 2200पर्यंत दर मिळताना दिसत आहे. नक्कीच अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.